आपले T N T न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
AnantDhanawade यांची दत्त कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी निवड. शिरोळ येथील राष्ट्रीय स्तरावर नावलौकिक असणाऱ्या दत्त सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी नृसिंहवाडीचे काँग्रेस नेते अनंत बाळकृष्ण धनवडे यांची निवड करण्यात आली. आज दत्त कारखान्याच्या कार्यस्थळावर झालेल्या बैठकीत एकमताने हा निर्णय करण्यात आला. स्वर्गीय सारे पाटील यांच्यापासून धनवडे कुटुंबीय हे पाटील गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. काँग्रेस विचारांची असणारी त्यांची बांधिलकी आणि सामाजिक क्षेत्रात काम करण्याचा अनुभव लक्षात घेऊन अनंत धनवडे यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आली आहे. दत्त समूहाचे अध्यक्ष गणपतराव पाटील, कारखान्याचे chairman Raghunath Patil Chandurkar, vice chairman Sharadchandra Pathak यांच्या मार्गदर्शनातून धनवडे यांची निवड करण्यात आली आहे. नृसिंहवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच, दत्त विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, दत्त व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले आहे. तालुक्यातील निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी देऊन गणपतराव पाटील यांनी आपल्या राजकारणाची दिशा विस्तृत ठेवली असल्याची प्रतिक्रिया अनेकांनी दिली.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी T N T न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.